चे वडे एकदम ब्राऊन, खुसखुशीत, खमंग, मस्त असे दिसून राहिलेले आहे. तर मैत्रिणींनो, Swadswaticha मध्ये तुमचं स्वागत आहे. वडे म्हटलं की लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात आणि मक्याचे वडे तर खूप क्रिस्पी, खुसखुशीत होतात आणि हे विदर्भात आवर्जून बनवल्या जातात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. 2 कोवळे मक्याचे कणीस घेतलेले आहे, कारण कोवळ्याच मक्याचे वडे बनवले जातात. नंतर चाकूच्या साह्याने याचे दाणे काढून घेणे. खूप कोवळे असल्यामुळे हातांना दाणे निघणार नाही म्हणून चाकूचा वापर केलेला आहे. आणि अशा प्रकारे सर्व दाणे काढून घेतलेले आहे. नंतर हे दाणे मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आई या दाण्यांना खलबत्त्यात बारीक अशा प्रकारे हे दाणे सर्व मिक्सरमध्ये टाकून अगदी बारीक नाही तर थोडं जाडसर असं बारीक करून घ्यायचं. मके कोवळे असल्यामुळे याला थोडं पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला दिसत आहे मिक्सरमध्ये मिश्रण थोडं पातळसर असं झालेलं आहे. या मिश्रणाला एका बाउलमध्ये काढून टाकायचं. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार 3 ते 4 मिरची कटरने बारीक करून घेतलेली आहे, कढीपत्ता, पाव वाटी तीळ, ओवा हा हाताने पहिले क्रश करून घ्यायचा, नंतर मिश्रणात टाकायचा. चवीनुसार मीठ, तिखट, पहिले मिरची टाकल्यामुळे त्याचा अंदाज घेऊनच तिखट टाकायचं आहे आणि हळद. मिश्रण हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. सर्व जिन्नस व्यवस्थित असे एकत्रित करून चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे तांदळाचे पीठ टाकले. आमच्या इकडे वडे करताना फक्त तांदळाच्या पिठाचाच उपयोग करतात. थोडं थोडं लागेल तेवढं पीठ टाकून मिश्रण मिक्स करत जायचं. मिश्रणामधला ओलावा जाईपर्यंत पीठ टाकून वड्याचं मिश्रण परफेक्ट असं तयार करून घ्यायचं, कारण मिश्रण पाणीसर असेल तर वडे तेलकट होतात. नंतर हाताला थोडं पाणी लावून एक गोळा घेऊन त्याचे गोलाकार करून मधोमध्ये छिद्र पाडायचे. याच्यामुळे वड्याचा मधोमध तेल राहणार नाही, त्याच्यामुळे वडे हे खुसखुशीत असे भाजले जाईल. अशा प्रकारे मिश्रणाचे वडे तयार करून घ्यायचे आणि सर्व वडे तळण्यासाठी तयार झालेले आहे. नंतर कढईत तेल गरम करून घ्यायचं आणि त्या तेलामध्ये एक एक वडे टाकायचे. सुरुवातीला वडे टाकताना तेल हाय फ्लेमवर ठेवायचे. वडे टाकल्यानंतर मध्यम आचेवर वडे तळायचे. थोडे शिजल्यानंतर एक एक करून सर्व वडे पलटून घ्यायचे.
व क्रिस्पी होईपर्यंत तळायचे. व्यवस्थित क्रिस्पी असे तळून झाल्यानंतर या वड्यांना झाराच्या साहाय्याने काढून टाकायचं. काढल्यानंतर हे वडे विदर्भ स्पेशल एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत खमंग दिसून राहिलेले आहे. अशा प्रकारे उरलेले बाकी सर्व वडे तेलामध्ये टाकून घ्यायचे. तर तयार आहे मक्याचे वडे. तुम्ही ट्राय नसेल केले तर एकदा नक्की ट्राय करा आणि याचा आनंद घेत सबस्क्राईब.